मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, मुक्ता ही मिहीरला म्हणत असते, मिहीर तू सावनीला माफ नाही का करू शकत? तर मिहीर म्हणत असतो, नाही वहिनी, मी नाही तिला माफ करू शकणार. तिने दादूसलाच नाही तर मलासुद्धा धोका दिलेला आहे. तर मिहीर सांगू लागतो की जेव्हा मी लहान होतो तेव्हा मला काहीही कळत नव्हतं, तेव्हा मीसुद्धा सावनीला मदत करायचो. ती जेव्हा हर्षला भेटायला जायची तेव्हा, आणि जेव्हा मला कळायला लागलं आणि जेव्हा मी लहान होतो तेव्हा फक्त मी 16 वर्षाचा होतो आणि माझ्या मनामध्ये अजूनही याचंच गिल्ट वाटतंय मला की फक्त माझ्यामुळे सावनी आणि दादूसमध्ये फूट पडली आहे. असं म्हणतच मिहीर रडत असतो. तर मुक्ता ही मिहीरजवळ येते आणि म्हणत असते, मिहीर तू तेव्हा लहान होतास ना, मग तुझी त्याच्यामध्ये काय चुकी आहे? असं म्हणतच मुक्ता ही मिहीरला समजावून सांगत. आणि जेव्हा सावनीचं आणि दादूचं लग्न झालं तेव्हा माझे वडील गेले आणि वडिलांची जागा ही दादूसने घेतली. दादूसने माझ्या वडिलांसारखं माझ्यावर प्रेम केलं. या घरामध्ये मी आलो तेव्हा मला असं कधी वाटलंच नाही की हे माझ्या बहिणीचं सासर आहे म्हणून, कारण इथे माझी सर्व माणसं होती, दादूस होता, मावशी. दादूसने मला खूप शिकवलं. जे काही सर्व काही पैसा कमवत होता ते सर्व काही माझ्या शिक्षणावर खर्च केला. आणि सावनीलाही दादूसने कधी दुखावलं नाही, तिच्यावर कोणतेही बंधनं लादली नाही. हे सर्व काही सागर मात्र ऐकत असतो आणि मिहीर म्हणत असतो, पण तरीसुद्धा सावनीने दादूसला धोका दिला आणि तिने मलाच नाही तर दादूसलाही धोका दिला, फसवलं. आणि तूच सांग, दादूस माझ्यासाठी फक्त माझा भाऊच नाही तर माझ्या वडिलांप्रमाणे आहे आणि तिने माझ्या माणसाला तिने दुखावलं आहे. असं म्हणतच मिहीर खूप रडत असतो आणि म्हणत असतो, प्लीज वहिनी, मी सावनीला कधीच नाही माफ करू शकणार. प्लीज मला माफ कर, पण मला सावनीला माफ करायला नको सांगूस, कारण सावनीने कुणाचाही विचार केला नाही. दादूसा तर नाहीच नाही, पण तिने स्वतःच्या मुलांचासुद्धा या घरच्यांचासुद्धा विचार केला नाही. ती फक्त तिच्या स्वार्थापायी त्या हर्षसोबत निघून गेली. असं म्हणतच मिहीर, प्लीज वहिनी मला माफ कर, पण मी सावनीला कधीही माफ करू शकणार नाही. तर इकडे दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळणार आहे की सावनी ही खूपच चिडलेली असते आणि सागरला म्हणत असते, सागर मी तुला कधीच माफ नाही करू शकणार, कारण तू माझ्याकडून सगळे माझी माणसं हिरावून घेतलीस, एक एक करून माझ्याकडून सर्व माणूस हिरावून घेतलीस. एकेकाळी माझा भाऊ माझं सर्व काही ऐकायचा, आता फक्त तुझ्यामुळे माझा भाऊ माझा राहिलेला आणि मी याचा बदला नक्कीच घेणार. तू एका कणाकणाला तरसशील, अन्नाच्या कणाला तरसशील. असं म्हणूनच सावनी खूपच चिडलेली असते आणि सागरला खूप सारं तुला मी रस्त्यावर आणेल आणि तू प्रत्येक नात्याला तरसशील. असं म्हणतच सावनी खूपच चिडलेली असते आणि सावनी ही खूप सारं काही बोलत असते आणि म्हणत असते, तू माझ्याशी पंगा घेतलाय सागर, आता मी तुला सोडणार नाही. असं म्हणतच सावनी ही दारू प्यायला जाते. तेवढ्यातच तिथे हर्ष मागून येतो. तर सावनी ही मागे बघते तर हर्ष असतो आणि हर्ष हा कार्तिकला घेऊन आलेला असतो. कार्तिकला बघून सावनी खूप खुश होते आणि म्हणत असते, काय तू याला कसं, हा कसा सुटू शकतो आणि कार्तिक इथे कसं काय आला? तर हर्ष म्हणत असतो, त्या सागरच्या अकलेपेक्षा माझी ओळख जास्त आहे, असं म्हणतच हर्ष कार्तिकला घरी घेऊन येतो. तर कार्तिक हा सावनीसमोर हात, तर सावनी आणि हर्ष हे दोघेजणही कार्तिक घरी आल्यामुळे दोघेजणीही खूपच खुश झालेले असतात. तर इकडे आपण बघणार आहोत की सागरने मुक्ता आणि मिहीरचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं. तर मुक्ताला कॉल येतो, तर मुक्ता ही कॉलवर बोलण्यासाठी बाहेर निघून जाते. तर सागर हा मिहीरजवळ येऊन बसतो आणि म्हणत असतो, मिहीर, मुक्ता ज्या बोलल्या ते सर्व काही खरं आहे. किती दिवस अशा जुन्या आठवणी, कडवट आठवणी घेऊन बसणार आहेस? ते सर्व काही सोडून दे. माझ्याकडे बघ, मी सर्व काही सोडून दिलं. मी तिचा विचार करणंही सुद्धा सोडून दिलं. तूही तसंच कर आता. बघ, मी सर्व काही सोडून दिलं, किती खुश आहे. माझ्याकडे तू आहेस, सई आहेस, असं म्हणतच सागर हा मिहीरला समजवत असतो आणि म्हणत असतो, खरंच जर सावनी जर अशी वागली नसती तर मला मुक्तासारखी बायको मिळाली असती का? आणि हे सर्व काही सागरचं बोलणं मुक्ता मात्र ऐकत असते. तर मिहीर म्हणत असतो, नाही दादूस, तुला आणि सईला जो काही त्रास झाला तो मी जवळून बघितला आणि त्यामुळे मी सावनीला कधीही माफ नाही करू शकणार. हे सर्व काही बोलणं मुक्ता ऐकत असते आणि मुक्ताला मात्र सागरचं खूप कौतुक वाटत असतो. तर सागर म्हणत असतो, मिहीर हे बघ, तिला ज्याच्यात आनंद होता तो तो मार्ग तिने शोध आणि प्रत्येक व्यक्तीला तेवढा अधिकार तर आहेच ना. प्रत्येक व्यक्तीने तिला तिला ज्याच्यात आनंद आहे तिने तो मार्ग शोधला. मिहीर मात्र काहीही ऐकत नसतो. तर इकडे मुक्ता खूप खुश झालेली असते आणि मुक्ता मनाशीच म्हणत असते, खरंच माझं जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा मला कळत नव्हतं हा सागर कोळी कसा आहे ते. कडू सूड घेणारा सागर कोळी फक्त हा सावनीमुळेच तसा झाला होता. आता हा बदललेला सागर कोळी. आणि मुक्ताला सागरचं खूप कौतुक वाटत असतं आणि मनाशीच खूप खुश झालेली असते. तर इकडे सावनी, कार्तिक आणि हर्ष हे तिघेजणही दारू पित असतात. तर सावनी म्हणत असते, हर्ष, आता समोरचा प्लॅन काय आहे ते सांग. तर हर्ष म्हणत असतो, आधी तू दारू तर पी, मग तुला सांग. तर सावनी म्हणत असते, आपण आता कार्तिकच्या मदतीने सर्व काही करूयात. आतापर्यंत आपण याला मदत केली, आता तो आपल्याला मदत करणार, असं म्हणत सावनी ही कार्तिकला सांगत असते. तर कार्तिक म्हणत असतो, हो, कारण माझं फक्त एकच ध्येय आहे, ते म्हणजेच सागर कोळी याला बर्बाद करण्याचं. कारण त्याने माझी खूप बदनामी केली, मला कुठेही तोंड न दाखवण्यासारखं मला त्याने सोडलं. त्याच्यामुळे हर्ष म्हणत असतो, म्हणजे तुझ्या बायकोचाही तुझ्यावर विश्वास नाही आहे का? तर कार्तिक म्हणत असतो, नाही नाही, माझ्या बायकोचा तर माझ्यावर फुल फुल विश्वास आहे आणि आमची सासूबाई त्यांच्यासाठी तर मी तर देव माणूसच आहे.
तर सावनी म्हणत असते, हो सासूबाई यांची सासूबाई म्हणजे खूपच मूर्खबाई आहे आणि स्वाती तर खूपच भोळी आहे, त्या दोघींना आपण आपल्याकडून वळून घेऊयात असं सावनी ही आयडिया देत असते. तर कार्तिक म्हणत असतो, पण त्याआधी मला सागर आणि मुक्ताची झोप उडवायची आहे. मी रात्रंदिवस एक करेल आणि मी झोपणार नाही, पण त्यांनाही सुखाने झोपू देणार नाही. तर सागर म्हणू लागतो की मिहीर, तू माझ्या मनचं ऐकणार नाही आहेस का? तू तुझ्या वहिनीच्या मनचं तर ऐकशील ना? तर असं म्हणतच मुक्ताही समोर येते आणि म्हणत असते, मिहीर, जे काही बहिणीचे कर्तव्य आहे ते मी तुझ्या लग्नात पार पाडेन आणि हे मी तुला आठवण करून आणि जे काही बहिणीच्या विधी आहेत त्या मी पूर्ण करेन असं मुक्ताही मिहीरला सांगत असते. तर सागर म्हणत असतो, मिहीर आता इथेच रडत बसू नकोस, कारण इथेच जर तू एवढे अश्रू गाळलेस तर तिथे पुन्हा आपल्याला नवीन ड्रामा तयार करावा लागेल, कारण मुक्ताची आई सहजा करून मानणार नाही आहे, म्हणून तिथे त्यांच्यासमोर तुला रडावं लागेल. आणि सागर म्हणत असतो, मुक्ता मी बरोबर बोलतोय ना? तर मुक्ता म्हणत असते, हो माझ्याच आई विरुद्ध बोलत आहात का? माझी आई एवढीही वाईट नाही आहे. तर त्या दोघांचे बोलणं ऐकून मिहीरला हसू येतो. तर इकडे मिहिका आणि मिहीर हे दोघेजणही चहा पिण्यासाठी बाहेर भेटलेले असतात. तर मिहीर हा मिहिकाजवळ त्याचा फोन देतो आणि पैसे पे करायला सांगतो. तर मिहिका म्हणत असते, याचा तू पासपोर्ट चेंज केलास का? तर मिहीर म्हणत असतो, हो, जेव्हापासून म्हणजे मी पासपोर्ट चेंज केला तेव्हा तुला सांगितलं नाही. तर मिहिका म्हणत असते, बऱ्याच गोष्टी तू माझ्यापासून लपवल्या, सांगितल्या नाही आहेस. तर मिहीर म्हणत असतो, अगं पण तू एवढी का चिडतेस? तर मिहिका म्हणत असते, मग तू सावनीविषयी माझ्याबद्दल मला का नाही सांगितलं? तर मिहीर म्हणत असतो, अगं मिहिका, आपण त्याच व्यक्तीची ओळख करून देतो त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी महत्त्व आहे आणि सावनीला माझ्या आयुष्यामध्ये काहीही महत्त्व नाही आहे आणि मलाही तिच्या आयुष्यामध्ये काहीही घेणं देणं नाही आणि ती माझी कुणीही लागत नाही आणि मग मी तुला तिच्याशी कशी ओळख करून देणार आणि मी काय. तर इकडे माधवीला म्हणवण्यासाठी मुक्ता, सागर आणि सई आलेले असतात. सई मुक्ताने माधवीसाठी गुलाबजामुन बनवलेले असतात. तर मुक्ताही माधवीजवळ जाते आणि म्हणत असते, आई बघ मी काय बनवलं आहे. तर माधवी म्हणत असते, प्लीज मुक्ता काय चालवलं आहे तू, म्हणजे तू हे काय केलंस तर मी मिहीरच्या आणि मिहिकाच्या लग्नाला होकार देईल असं तुला वाटतंय का? तर मुक्ता म्हणत असते, अगं नाही आई, तसं नाही आहे, तुला आवडतात ना म्हणून मी खव्याचे गुलाबजामुन बनवून आणलेत, मी खवा स्वतः घरी आणला आणि तुझ्यासाठी बनवून आणले, प्लीज खाऊन बघ ना. तर माधवी ही गुलाबजामुन खाते आणि गप्पच बसत असते. तर मुक्ता विचारत असते, काय झालं, कसे झाले? तर माधवी खूप छान असं म्हणत असते. तर इकडे सागर आणि सई दोघेजणीही खूपच खुश होतात. तर इकडे मिहिका आणि मिहीर हे दोघेजणी चहा पित असतात. तर मिहीर मिहिकाला म्हणत असतो, हा चहा पिऊन तर बघ.
तू बनवतेस ना तसाच झाला, फक्त गरम पाणी उकळलेलं, त्याच्यामध्ये चहा पावडर नाही, त्याच्यामध्ये साखरसुद्धा नाही. अगं गरम पाण्यामध्ये कधीतरी चहा पावडर, साखर हे टाकत जा, बघ मग कसा चहा होतो, असं म्हणतच मिहिकाला हसवण्यासाठी मिहीर हा प्रयत्न करत असतो, पण मिहिका मात्र हसत नसते, खूपच रागावलेली असते. तर इकडे सागर समोर येतो आणि माधवीला म्हणत असतो, आई ही साडी तुमच्यासाठी तुम्ही सांगितली होती ना? तर मग माधवी म्हणत असते, मी कधी सांगितली आणि मी जावयाला साडी सांगेल? तर मुक्ताही खुणवतच म्हणत असते, माझं नाव सांगा. तर सागर म्हणत असतो, अहो आई तुमच्या मुलीला तुम्ही सांगितली होती ना साडी आणायला? तर माधवी म्हणत असते, नाही माझ्याकडे अशा रंगाच्या 3 साड्या आहेत. तेवढ्यातच सई समोर येते आणि म्हणत असते, तर सई ही माधवीला म्हणते, आजी हे तुझ्यासाठी. सई ही माधवीला ग्रीटिंग कार्ड देते आणि म्हणत असते, तर माधवी म्हणत असते, खूप छान आहे ग्रीटिंग कार्ड, पण त्याच्यातला मजकूर आहे ना तो तुझ्या मुक्ता आईने लिहिला, त्याच्यामुळे हे तुझ्याकडेच ठेव. आणि सागर जवळ जात म्हणत असते, द्या इकडे. तर सागरला वाटतं साडीच की काय? तर माधवी म्हणत असते, साडी नाही तर पिशवी द्या मला बाजाराला, असं म्हणतच पिशवी घेऊन माधवी तिथून निघून जाते. तर सागर म्हणत असतो, खूप वेगळं, खूप अवघड आहे हे प्रकरण. तर मुक्ता म्हणत असते, काय तुम्ही माझ्या आईला प्रकरण म्हणाला? तर सागर म्हणत असतो, अगं नाही, मिहीर आणि मिहिकाचं लग्न होणं खूपच अवघड आहे आणि मला तुझ्या आईला म्हणवण्यासाठी काय काय करावं लागेल काय माहिती, खूप जिद्दी आहेत, खूप हट्टी आहेत तुमच्या वाणी, असं बोलत दोघं जणे बोलत असतात. तर सईला मात्र खूपच हसू येत असतो. तर सागर ही स्वतःच्या हातामधली साडी मुक्ताला देतो आणि म्हणत असतो, ही साडी आता तुम्हालाच ठेवा. तर मुक्ताची आई ही बाजारात गेलेली असते. तर तिला कुणी मागून एक कार येते आणि माधवीला धडक देते आणि ती कार भर वेगात तिथून निघून जाते. अडवण्याचा खूप प्रयत्न करतात पण ती कार मात्र तिथे उभी राहत नसते. तर माधवी ही तिथे ॲक्सिडेंटने पडलेली, रोडवर पडलेली असते. तर खूप सारे जण गर्दी असल्यामुळे सागर तिथे बघायला येतो. तर तिथे माधवी त्याला पडलेली दिसते. हे बघून त्याच्या तर पायाखालची जमीनच सरकते. तर सागर हा माधवीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. तर मुक्ताही फोन रिसीव करते. फोन मुक्ता सागरला फोन करते आणि म्हणत असते, तुमचे 6 मिस कॉल होते याच्यावर, म्हणून मी फोन कॉल केला, काय काम होतं? तर सागर म्हणत असतो, तुमच्या आईचा ॲक्सिडेंट झाला. हे ऐकून मुक्ता खूपच घाबरते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच.